नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट आहे यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये उपवासाचे जेवढे वाळवण पदार्थ आहेत ते सगळे आपण बघितलेले आहेत, तळलेलं पण आहे आणि खाऊन त्याची टेस्ट पण बघितलेलं आहे. आज मंडळी आपण का नाही पापडाचे काय काय पदार्थ आपल्याकडे उन्हाळी वाळवणामध्ये तयार होतात ते आपण आज बघणार आहे. त्यासाठी का नाही कारभारने तो चांगलं प्लेट भरून वेगवेगळे पापड घेतलेलं, काय पापड आहे, कसं बनवतात, काय काय वापरतात ते सगळं सांगणार आहे आणि ते तळणार बी आहे आणि आमासनी खायला बी घालणार आहे. त्यामुळे बघा मंडळी, पापड तळल्यानंतर कसं दिसतंय, अगोदर कसं असतंय आणि टेस्ट कशी असते, हे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला करूयात सुरुवात आजच्या व्हिडिओला.
आपल्याकडे कुठलं कुठलं पापड मिळतात ते आज तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे आणि तसंच आहे ना ते तळून सुद्धा दाखवणार आहे. हे बघा आहेत, हे तांदळाचं साल पापड आहे, पूर्ण असं दिसायला पातळ दिसतो आणि पांढरा शुभ्र दिसतो. ह्यामध्ये आपण तीळ वगैरे घालून आहे ना, जिरं तीळ वगैरे घालून हे आपण पापड तयार करून घेतलेले आहे आणि तळल्यावर हे खूप मोठं होते. आणि इकडे बघा हे तांदळाचं खिचा पापड आहे, ह्यामध्ये सुद्धा जिरं वगैरे असते. आणि हे आहे हे आहे तांदूळ टोमॅटो पापड आणि हे आहे हे बीट पापड आहे. हे बीटा बीट वगैरे घालून आहे ना हे पापड आपण मस्त तयार करून घेतलेले आहे. हे पालक पापड आहे आणि हे तांदळाचं लांब सांडगं आहे आणि हे उडदाचं पापड आहे. आणि इकडे बघा हे पोहे पापड आहे आणि इकडे नाचणी पापड आहे. असं या पद्धतीने आपल्याकडे पापड आहे. आता आपण हे तळून घेऊया. हे बघा आता तेल सुद्धा चांगलं असं गरम झालेले आहे. बघा आता आपण पहिल्यांदा आहे ना तांदळाचं साल पापड तळून घेऊया. बघा आता तेलामध्ये सोडते आणि चांगलं असं आपण हे तळून घेऊया. हे बघू शकताय मस्त किती छान असं आहे ना फुलतोय, पूर्ण असं कढईभर असं हे चांगलं असं फुलून वरती येतोय आणि पांढरं पूर्ण असं पांढरं शुभ्र आहे ना हे पापड तयार होतंय. पूर्ण आपल्याला असं आहे ना हे तेल नितळून घ्यायचं. बघू शकता ह्या पद्धतीने चांगलं असं तळला जातो. हे बघा आता आपण ह्यामध्ये घालूया नाचणी पापड. हे आरोग्यासाठी पण खूप छान म्हणजे फायदेशीर आहे आणि शुगर वगैरे असेल ना त्यांच्यासाठी तर हे खूप म्हणजे आरोग्यासाठी चांगलं आहे, त्यामुळे हे खायलाच पाहिजे. असं या पद्धतीने आपण इथं नाचणी पापड तयार करून घेतलेले आहे. हे बघा मस्त चांगलं असं फुलतोय आणि जास्त वेळ पण लागत नाही तळायला, पटकन फुलून वरती येतात पापड. अजून दोन सोडते, तुम्ही एक एक सुद्धा तळून घेऊ शकताय. बघा कसं मस्त वरती येते पटकन. आता आपण आहे ना तांदळाचं खिचा पापड आपण तळून घेऊया. हे बघा, हे पण किती मस्त फुलतात, तांदळाचं असल्यामुळं पटकन फुलून वरती येतोय आणि मस्त असं पांढरं शुभ्र पण होतं आणि खायला तर हे मस्तच लागतो. असं या पद्धतीने तांदळाचं खिचा पापड आहे, जास्त वेळ पण लागत नाही पापड वगैरे तळायला. आता आपण यामध्ये टोमॅटो खिचा पापड घालूया. हे सुद्धा आपल्याला चांगलं असं तळून घ्यायचं. हे बघा हे सुद्धा वरती फुलून येतो पटकन.
पूर्ण आपल्याला तेल नितळून घ्यायचं आणि ह्यामध्ये आपण घालूया बीट पापड. आपण हे बीट पासून मस्त हे पापड आपण तयार करून घेतलेले आहे. हे सुद्धा खायला चविष्ट लागतो आणि लहान मुलं वगैरे आहे ना असं बीट वगैरे खात नाहीत, त्यांच्यासाठी असं आपण पापड वगैरे तळून दिले की आवडीनं खातात. त्यामुळे हे मस्त आपण बीट पापड सुद्धा तयार करून घेतलेले आहे. तर आता आपण इकडं आहे पालक पापड. हे पालक पासून आपण मस्त पापड तयार करून घेतलेले आहे. बघा किती मस्त फुलतात हे सुद्धा पापड. जरा वेळ लागत नाही काय नाही. असं आपण भाजीपाला वगैरे पोरं खात नाहीत, त्यांच्यासाठी तर हे मस्तच आहे. बघा हो मस्त किती छान असं फुलते पापड, सगळं एकसारखंच बघा असं टम्म असं फुगतात आणि पटकन तळून वरती येते. पोहे पापड आहे, हे सुद्धा आपण तळून घेऊया. हे बघा हे पटकन तळून वरती आलेले आहे. असं चांगलं असं तळलं ना म्हणजे टम्म असं फुगलं ना म्हणजे खायला पण चविष्ट लागतो. फुगून वरती आले की फुलतात पण मस्त. आता आपण ह्यामध्ये घालूया. हे बघा तांदळाचं लांब सांडगं आहे, ते तळून घेऊया. हे बघा मस्त हे पण फुलतात, दिसायला बारीक दिसते पण तळल्यावर मस्त असं फुलून वरती येतात. हे बघू शकताय असं या पद्धतीने ना हे तांदूळ लांब सांडगं आहे, हे मस्त फुललेले आहे. आता आपण हे पण काढून घेऊया. आता उडीद पापड आहे, ह्यामध्ये चांगलं असं आपण मिरं वगैरे बारीक करून आहे ना ह्यामध्ये घातलेले आहे, त्यामुळं खाताना सुद्धा हे मस्त लागतो. असं या पद्धतीने आपण इथं उडीद पापड तयार करून घेतलेले आहे. तळून घ्यायचं. ह्या पद्धतीने आपल्याला हे उडीद पापड तळून घ्यायचं.
तर मंडळी मगाशी का नाही ह्या पिलटीत काहीच दिसत नव्हतं, आता बघा हे चांगलं का नाही भरून असं हे सगळं पापड तळल्यानंतर फुललेले आहेत. आता हे सगळं खाण्यासाठी कोण आले माहिती आहे का आज? ही आहे आमची थोरली कन्या शिवांगी. शिवांगी, तुला कुठलं पापड आवडतं यातलं?
साल पापड.
हम्म घे.
हा घे मग, हे काल चालू कर.
हो
आणि मला तर मंडळी का नाही हे नाचणी पापड मला लय आवडतंय आणि पालक पापड.
हम्म
कारभारी तुला काय?
मला बीट पापड होय सगळंच आवडते, ते पण मी सांगितलं.
होय. आणि राहिलेलं कोणाला आवडतंय मग? हा हा त्यातल्या त्यात खास करून हे आवडतंय की नाही?
हा
चला मस्त बघू, टेस्ट करू आता.
हो.
हम्म.
हम्म.
भारी का, मस्त झालेत की,
होय.
टेस्ट पण छान आहे.
हम्म.
आणि नाचणी पापड,
छान झालंय.
काय?
होय.
हम्म. आता वर्ष पण कधी पण खायचं, वर्षभरात कधी पाहिजे त्यावेळी.
हो.
आता मी पालक पापड बघतो.
हम्म. या सगळं टेस्ट करा.
हो,
हम्म.
हे जबरदस्त आहे.
हम्म.
कसं आहे, छान आहे की नाही?
छान आहे. हो.
हम्म. बारकी बरोबर नुसता खा की खा, नुसता आवडीने खात्यात. हे सगळं पापड का नाही मंडळी, काय सणवार आलं, पै पाहुणं आलं, पाहुणे रावळं आलं का नाही, ताटाला तोंडी लावण्यासाठी असं हे उन्हाळी वाळवण पदार्थ तळून द्यायचे. लय भारी एकदम, पै पाहुणे बी खुश होतात बघा.
हम्म. ताट पण छान दिसतंय.
हम्म.
मला तर मला तर लय आवडले.
होय. <laughs> मग झालं मग.
काय का अशी बारकी पोरं आपोआप बोलायला लागतील, चुलबुल चुलबुल बोलतील.
<laughs>
असं हे सगळं पदार्थ पापडीचं आणि हे सगळं उन्हाळी वाळवण पदार्थ मस्त झकास तयार झालेला आहे. आणि हे जर मंडळी पदार्थ तुम्हाला सुद्धा ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअप करायचं आहे. लगेचच मंडळी का नाही व्हॉट्सअप करा, जोपर्यंत उपलब्ध आहे तोपर्यंत मिळेल. आणि उन्हाळा आता कडक सुरू होतोय, त्यामुळं ऑर्डर जसं जसं येतील तसं आम्ही बनवून द्यायला लागलोय, त्यामुळं लवकर लवकर ऑर्डर करा.
हम्म.
एकदम चांगले दर्जेदार आणि एकदम चविष्ट असे हे सगळं पापड बिपड नाही मस्त तयार केलेलं आहेत. हे हे तर पापड मिळणारच, उपवासाचे पापड मिळणार, कुरडईचे प्रकारसुद्धा मिळतील, घरचे घरगुती लोणचे बी मिळतील, भरपूर काय काय आहे. त्यामुळं का नाही व्हॉट्सअप करा, सगळी लिस्ट मिळेल गावाकडच्या टेस्टमध्ये कुठले कुठले पदार्थ आहेत ते, त्यातलं तुम्हाला पाहिजे ते एकदम घरपोच घर बसल्या मागवा. महाराष्ट्रासह संपूर्ण भारतातल्या अगदी खेडोपाड्यातून सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सगळं पोचवण्यासाठी ना कुरिअर चार्ज, ना डिलिव्हरी चार्ज, ना शिपिंग चार्ज, ना कुठलं पार्सल चार्ज, हा एकदम फ्री डिलिव्हरीमध्ये हे सगळं तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं लवकर लवकर ऑर्डर करा. धन्यवाद.
धन्यवाद.